मित्रांनो, नवरा ज्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर होता त्याच हॉस्पिटलमध्ये त्याची घटस्फोटित पत्नी तिच्या प्रसूतीसाठी दाखल झाली होती. आणि जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये पोहोचली तेव्हा ती वेदनेमुळं खूप किंचाळते, रडते, स्वतःचे पाय आपटते. तेव्हा काही डॉक्टर धावतच तिथे येतात आणि संपूर्ण नर्स स्टाफ देखील तिथे जमा होतो. तिथे जमलेल्या डॉक्टरांपैकी जेव्हा एका डॉक्टरने अचानकच त्या स्त्रीची प्रकृती व स्त्रीला पाहिले तेव्हा त्याला खूप मोठा धक्काच बसला, कारण ती स्त्री तर त्याची घटस्फोटित पत्नी होती. त्यांच्यात असे काय झाले होते ज्यामुळे ते एकमेकांपासून वेगळे झाले होते? काय आहे या दोघंही पती पत्नीची कथा? मित्रांनो, आज मी तुम्हाला जी सत्यकथा सांगणार आहे ती उत्तराखंडमध्ये घडलेली आहे. उत्तराखंडमध्ये रामसिंह नावाच्या एका व्यक्तीने, जो सरकारी खात्यात कर्मचारी होता, त्याला एक मुलगी होती. तिचे नाव श्रेया आहे. त्याने तिला शिक्षणासाठी एका कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला होता, जिथं ती शिक्षण घेण्यासाठी जायची. कारण रामसिंगला ही एकुलती एक एकटीच मुलगी होती. तिच्याशिवाय ना दुसरा मुलगा आणि मुलगी होती. त्यामुळेच त्याचं मुलगी श्रेयावर खूप जास्त प्रेम होते. ते आपल्या मुलीचा खूप लाड करायचे. मित्रांनो, ज्यांना एकच मूल असते ना, ते त्यांचा खूप लाड करतात. ते त्यांचं मूल कितीही चुकीचं वागायला लागलं तरी आईवडील प्रेमाखातर त्यांच्या मुलाला फारसं रागवत नाही की शिक्षाही देत नाहीत. आणि हेच एक कारण आहे की ज्यामुळे त्यांचं मूल बिघडतं. इथे श्रेया जेव्हा तिचं माध्यमिक शिक्षण पूर्ण करते, ग्रॅज्युएशन सुरू करते आणि ती ग्रॅज्युएट होते. जेव्हा ती हे करू लागते तेव्हा तिचे छंद आणखीनच वाढतात, कारण तिच्या वडिलांकडे खूप संपत्ती होती आणि ती संपत्ती कुठे जाणार होती? सर्व संपत्ती ही श्रेयासाठीच तर होती. त्यामुळे ती खूप मोठ्या प्रमाणात खर्च करायची. मोठमोठ्या गाड्यांमधून प्रवास करणे ही तिचा छंद होता आणि चांगल्या मित्रांसोबत राहणे आणि महागड्या रेस्टॉरंट आणि हॉटेल्समध्ये जेवण करणे, फिरणे हा सुद्धा तिचा छंद होता. तिला चांगल्यातील चांगला मोबाईल वापरण्याचा शौक होता. तिच्याकडे असलेले आयुष्य देखील तिने स्वतःला टॉप मॉडेल वर्गातील एकुलती एक मुलगी मानले होते आणि तिला कोणत्याही मुलांसोबत जास्त राहणे देखील आवडत नव्हते. तिचे वडील रामसिंह आपल्या मुलीला कधीच काही बोलले नाही, रागवले नाही. परंतु एक दिवस मुलगी ग्रॅज्युएट झाल्यावर एक गोष्ट त्यांच्या मनात येते की आमची मुलगी आता सुंदर तरुण झाली आहे, मग आपण आपल्या मुलीचे लग्न का करू नये? असा विचार करून तो आपली मुलगी श्रेयाला म्हणतो, बेटा श्रेया, आता तू मोठी झाली आहेस, आता आम्हाला तुझे लग्न करायचे आहे. तेव्हा श्रेया म्हणते, का बाबा, इतक्या लवकर का? मला आत्ताच लग्न करायचे नाही बाबा, कारण मला पुढे शिकायचे आहे, अजून मला काहीतरी बनायचे आहे.
रामसिंग म्हणतात, बेटा श्रेया, मी तुला अभ्यास करण्यास, पुढे शिक्षण घेण्यास मनाई करत नाही. अभ्यास कर, तुझं शिक्षण चालूच ठेव. पण मी तुझे ज्या मुलासोबत लग्न करेल त्या मुलाला अगोदरच सांगून ठेवेल की माझ्या मुलीचे शिक्षण बंद करू नकोस, तिला घरातच ठेवू नको. जेव्हा तिचे शिक्षण पूर्ण होईल तेव्हा तुम्ही ठरवा मग तुम्हाला पुढे काय करायचे. श्रेया जेव्हा आपल्या आईवडिलांनी तिला जे समजून सांगितले ते ऐकते तेव्हा लग्न करण्यासाठी होकार देते. श्रेयाचे वडील शेजारच्याच गावातील एका पंकज नावाच्या मुलासोबत श्रेयाचे मोठ्या धूमधडाक्यात लग्न लावून देतात. पंकजचे वडील, ज्यांचे नाव सोपान आहे, गावात त्यांची स्वतःची शेती होती. ते एक शेतकरी म्हणून काम करायचे. ते सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी नव्हते. त्यामुळे ते त्यांचे सामान्य मध्यमवर्गीय जीवन जगत होते. त्यांना श्रीमंतीत आरामदायी आयुष्य जगण्यात जास्त रस नव्हता. जे त्यांच्याकडे होतं त्यात ते खुश होते. त्यांचा मुलगा पंकज मेडिकलचं शिक्षण घेत होता. आता लग्नाचा दिवस ठरला होता आणि लग्नानंतर श्रेया पंकजच्या घरी पोहोचली होती. तेव्हा मित्रांनो, तिला चांगल्या हॉटेलमध्ये जाणं, जेवण करणं किंवा चांगल्या रेस्टॉरंटमध्ये खाणे आणि उच्च श्रेणीच्या गाड्यांमध्ये प्रवास करणे, खूप जास्त मित्रमैत्रिणींसोबत फिरणे, चांगले महागडे फोन वापरणे, नवीन नवीन फोनचे मॉडेल वापरणे, छोटे छोटे कपडे घालून फिरणे हा तिचा पहिल्यापासूनच छंद होता. परंतु तिच्या या काही गोष्टी तिच्या सासू सासऱ्यांना व नवरा पंकजला अजिबात आवडत नव्हत्या. तिचे उशिराने उठणे, आरामात नाश्ता मागणे, घरातील मोठ्यांना मान सन्मान न देणे, नवऱ्यासोबत कारे आरे करून बोलणे हे कुठेतरी तिच्या सासूला खटकत होते. एक दिवस ते तिला म्हणाले, हे बघ, तुझे असले वागणे आम्हाला पटत नाही. तू या घरातील सून आहेस, मुलगी नाही. मुलगी तरी एक वेळी आपल्या आईवडिलांच्या इज्जतीची काळजी करते की असं नको वागायला, माझ्या आईवडिलांची मान झुकेल. परंतु तू सून असून इतके छोटे कपडे घालून घरात फिरतेस, बाहेर जातेस. तुझे इतके महागडे मोठे छंद आम्ही कसे जोपासू शकतो? आम्ही मध्यमवर्गीय कुटुंबातील आहोत, शेतकरी आहोत, आमच्याकडे असे चालत नाही. त्यातली त्यात आमचा मुलगा पंकज मेडिकलचे शिक्षण घेत आहे, त्यामुळे आमचा पैसा तिकडे जास्त खर्च होतो. त्यामुळे आमच्या मेहनतीचा पैसा आम्ही तुझ्या छंदावर उधळू शकणार नाही. तू आता आमच्या घरातील सून आहेस, आमच्यासारखेच राहायला शिक, पैसा जपायला शिक, कारण आता तू एक आमच्यासारखीच मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. सासूची ही गोष्ट श्रेयाला खूप मनाला टोचते. तिला खूप राग येतो आणि ती म्हणते की जर असं असेल तर मी तुमच्यासोबत या घरात राहू शकत नाही आणि जर तुम्हाला मला सून म्हणून ह्या घरात ठेवायचे असेल तर माझी प्रत्येक इच्छा तुम्हाला पूर्णच करावी लागेल. मला लागणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्याच तुम्हाला मला आणून द्याव्याच लागतील.
सुनेचं बोलणं ऐकून ती सासू ही गोष्ट नवऱ्याला सांगते आणि श्रेयाचे सासू सासरे हे तिच्या वडिलांकडे जातात आणि त्यांना श्रेयाबद्दल बोलतात की तुमची मुलगी आमचं काहीच ऐकत नाही, तिच्या मनात येतं तेच ती करते, गावात आमची खूप इज्जत आहे, तिच्या अशा वागण्यानं आमचा मान सन्मान गावात कमी होतोय, छोटे कपडे घालून मोठे मोठे छंद जोपासून ती बाहेर फिरते. तेव्हा श्रेयाच्या वडिलांना सुद्धा तिच्या सासू सासऱ्यांचा राग येतो आणि ते त्यांना बोलतात, आमची एकुलती एक मुलगी आहे श्रेया, लाडाकोडात वाढलेली आहे, तिची प्रत्येक हौस आम्ही पूर्ण केलेली आहे. हे बघा, आमच्या मुलीला कोणत्याच प्रकारचं दुःख होता कामा नये. आम्ही खूप प्रेमाने तिचा सांभाळ केला आहे, तिची प्रत्येक छोटी मोठी इच्छा आम्ही पूर्ण केली आहे. तुम्ही देखील तिची इच्छा पूर्ण करतील, तिचा प्रेमाने सांभाळ करतील हा विचार करूनच मी तिचे लग्न तुमच्या मुलासोबत लावून दिले. रामसिंह यांचं बोलणं ऐकून सोपान खूप जास्त टेन्शनमध्ये जातो आणि मनातच विचार करतो की या लोकांनी त्यांच्या मुलीला खूप डोक्यावर चढून ठेवले आहे, इतका जास्त लाड करून तिला वेडावून ठेवले, म्हणूनच ती आता आमची कुणाची कोणतीच गोष्ट ऐकत नाही, स्वतःच्याच मनाचं करते. आम्ही तर आमच्या मुलाचं लग्न तिच्यासोबत लावून त्याचेही फार मोठे नुकसान केले. असेच तुझे माझे करता करता लग्नाला 6 महिने निघून जातात. लग्नाला 6 महिने झाल्यानंतर पंकज मेडिकलचे पुढचे शिक्षण घेण्यासाठी निघून जातो आणि खूप मेहनतीनं तो डॉक्टरकीचं शिक्षण पूर्ण करत असतो. मनात एकच विचार की कोणत्याही परिस्थितीत मला चांगलं डॉक्टर बनायचे आहे. डॉक्टर बनणं हे त्याचं स्वप्न होतं. दिसायला तो देखणा होताच, पण अभ्यासात देखील तो खूप जास्त हुशार होता. पंकजच्या घरात त्याच्या आईवडिलांसोबत श्रेया एकटी राहत होती, परंतु या 6 महिन्यांमध्ये तिचे त्याच्या आईवडिलांसोबत नेहमीच भांडण होत असे. पंकज आईवडील नेहमीच तिला बोलायचे, तू हे करू नको, ते करू नको, असे कपडे घालू नको, बाहेर इतक्या रात्रीपर्यंत फिरू नकोस, असे पदार्थ खाऊ नकोस, इतक्या वेळ तू फोनवर बोलत असतेस, कुणासोबत बोलते, इतका वेळ बोलत बसू नकोस. ते नेहमीच श्रेयाला याच गोष्टींवरून बोलत असे. श्रेयाच्या या गोष्टी त्यांना अजिबात आवडत नसायच्या आणि याच गोष्टींवरून ते नेहमीच श्रेयाला रोकटोक करायचे आणि श्रेया सुद्धा याच गोष्टींवरून त्यांच्यासोबत नेहमीच वादविवाद करायची. ती नेहमीच पंकजला देखील म्हणायची, मला तुझ्यासोबत घेऊन चल किंवा मला कुठे बाहेर फिरायला घेऊन चल, परंतु पंकज तिला कुठेच फिरायला घेऊन जात नव्हता व कोणतेच तिचे महागडे छंद सुद्धा पूर्ण करत नव्हता.
तो नेहमी श्रेयाला म्हणायचा, जसे माझे आई वडील तुला ठेवत आहे, जसे माझे आई वडील व मी देखील आमच्या घरात राहतोय, तसेच तुला देखील राहावे लागेल. परंतु श्रेयाला पंकजची ही गोष्ट अजिबात आवडली नाही. तिला अगदी तिच्या मर्जीप्रमाणे राहायचं होतं. तिला त्यांच्याप्रमाणे घरात अजिबात राहायचं नव्हतं. तिला तर तिचे मोठे मोठे स्वप्न पूर्ण करायचे होते. तिच्या इच्छा, आवडीनिवडी सगळ्या जोपासायच्या होत्या. त्यामुळे त्या दोघांना नवरा बायकोंमध्ये नेहमीच या गोष्टींवरून भांडणे होत असे आणि असेच त्यामध्ये 6 महिने निघून गेलेले होते आणि त्यातच श्रेया गरोदर राहते. जेव्हा ती गरोदर राहते तेव्हा ती लगेचच आपल्या बापाला बोलते की बाबा, मी आता यांच्या घरामध्ये अजिबात राहणार नाही, कारण यांच्या राहण्यात आणि आपल्या राहण्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. इथले राहणीमान अजिबात आपल्यासारखे नाही. हे लोक आपल्या लायकीचे नाही. मला अजिबात इथे राहायला आवडत नाही. मी अजिबात आता इथे राहणार नाही. तुम्ही माझे नाते असल्या लोकांसोबत का जोडले ज्यांना कोणत्याच गोष्टींमध्ये रस नाही? ते नेहमीच हे नको ते नको करत असतात. माझी कोणतीच इच्छा हे लोक पूर्ण करत नाहीत. असल्या गरीब आणि भिकाऱ्या लोकांसोबत तुम्ही माझे नाव का जोडले? श्रेयाचे वडील मुलीचं असं बोलणं ऐकून तिला आपल्या घरी परत घेऊन जातात. घरी गेल्यानंतर तिचे वडील श्रेयाला समजावून सांगतात, बेटा तू काळजी करू नकोस, ते माणसे चांगले आहेत. हळूहळू त्यांना तुझी सवय होईल, हळूहळू ते तुला समजून घेतील. एक दिवस सगळं काही ठीक होईल आणि परत एकदा तुझं आयुष्य नव्यानं आपल्या नवऱ्यासोबत बाळासोबत सुरू होईल. ठीक आहे, बघू म्हणत श्रेया आता माहेरी राहायला लागते. परंतु तिथे राहिल्यानंतरही तिच्यात काही बदल होत नाही. ती तिचे छंद सवयी विसरलेली नव्हती. ती आता माहेरी राहून तिच्या सवयी छंद पूर्ण करत होती. मुलांसोबत ती बाहेर फिरत होती, मोठमोठ्या हॉटेलमध्ये जात होती. ती हेही विसरली होती की ती एक विवाहित स्त्री आहे, जिचे पंकजसोबत लग्न झाले आहे आणि त्याच्या मुलाची ती आई बनणार आहे. तरी देखील ती मित्रांसोबत बाहेर फिरायला जायची, रेस्टॉरंटमध्ये त्यांच्यासोबत जेवण करायची, मनाला वाटेल तसं वागायची आणि मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरायची, जो तिचा छंद होता. मुलांसोबत फिरणं, छोटे कपडे घालणं, मॉडर्न राहणं हेच तिचं आयुष्य सुरू होतं. हळूहळू दिवस जात होते. इकडे जो पंकज होता तो खूप जास्त मेहनत करून आपल्या डॉक्टरकीचे शिक्षण पूर्ण करत होता. रात्रंदिवस तो अभ्यास करतो. त्याच्या मेहनतीला यश येतं आणि तो पास होतो. आणि इकडे श्रेयाने कोर्टमध्ये घटस्फोटाचे कागद तयार केले होते, जे तिनं तिच्या सासरी पाठवून दिले होते. पंकजने देखील कसलाही विचार न करता तिला हवाय ना म्हणून घटस्फोटांच्या कागदांवर सह्या करून दिल्या आणि आता त्या दोघांचाही घटस्फोट झाला होता.
पंकज विचार करतो की आता आमचा घटस्फोट झालेला आहे, माझ्याकडे अजून जास्त वेळच वेळ आहे, मी अजून पुढचे शिक्षण घेतो, कारण या अगोदर श्रेयाच्या भांडणांमुळे, तिच्या कंप्लेंटींमुळे माझ्या अभ्यासावर बराच परिणाम होत गेला आहे. आता ती नाही तर मी अजून जास्त मेहनतीनं अभ्यास करू शकतो. त्याने मनापासून सगळं काही विसरून अभ्यासाला नव्यानं सुरुवात केली. पूर्ण मन लावून त्यानं अभ्यास करून पेपर दिलेत आणि तो डॉक्टरकीचा कोर्स पूर्ण केला. चांगल्या मार्कांनी तो पास झाला आणि एका सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर देखील झाला. तो मोठा डॉक्टर झाल्यानंतर उत्तराखंडमध्ये एका मोठ्या सरकारी हॉस्पिटलमध्ये रुजू होतो. इकडे श्रेया आपल्या माहेरी राहून अय्याशी करत असते. ती तर ही गोष्टसुद्धा विसरली होती की ती पंकजच्या मुलाची आई बनणार होती. ती फक्त दिवस असो की रात्र मित्रांसोबत बाहेर फिरत. जेव्हा तिचे पोट दिसायला लागते, महिने वाढत जातात, तेव्हा तिच्या मित्रांना समजते की ती प्रेग्नेंट आहे. त्यामुळे ते लगेचच आपले पाय मागे करतात आणि तिला म्हणतात, अगं श्रेया, तू प्रेग्नेंट आहेस, तुझ्यासोबत आम्हाला बाहेर फिरणे बरोबर वाटत नाही, लोक आपल्याला नावं ठेवतील. असं करत करत श्रेयाचे सगळेच मित्र तिची हळूहळू साथ सोडतात आणि ती पूर्णपणे एकटी पडते. आता ती फक्त माहेरी आपल्या आई वडिलांसोबत राहत होती. तिला आता 9वा महिना लागला होता. एक दिवस अचानक तिच्या पोटात खूप जास्त दुखायला लागले. तेव्हा तिच्या वडिलांनी पटकनच ॲम्ब्युलन्स गाडीला बोलावून घेतले आणि मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. कदाचित त्या डिलिव्हरीच्या वेदना होत्या, ज्यामुळे ती जोरातच ओरडत होती, रडत होती, आपले पाय वाकडे तिकडे करत आपटत होती. श्रेया खूप जास्त व्याकुळ झाली होती. कदाचित तिच्या पोटात खूप जास्त दुखत होते. जेव्हा श्रेया हॉस्पिटलमध्ये भरती झाली आणि तिची हालत बघून जेव्हा आजूबाजूचे सगळेच डॉक्टर, नर्स, स्टाफ जमा झालेत, त्यांना सगळ्यांनाच तिची कीव येत होती. घाईतच मोठ्या डॉक्टरांना तिथे बोलवण्यात आले, जो की श्रेयाचा नवरा पंकजच होता. जेव्हा पंकज बघतो की एक पेशंट खूपच गंभीर अवस्थेत इथे आलेला आहे, खूप मोठ्या प्रमाणात ओरडत आहे, तडपत आहे, बेचैन आहे, बघून पंकज धावतच त्या पेशंट जवळ येतो आणि बघतो तर समोर त्याची बायको श्रेया होती, जी मोठमोठ्याने ओरडत होती, रडत होती आणि पूर्ण डॉक्टर, नर्स, स्टाफ तिच्या आजूबाजूला होते. घाईतच आता श्रेयाला डिलिव्हरी वॉर्डमध्ये शिफ्ट केले जाते. डिलिव्हरी करण्यासाठी जी लेडीज डॉक्टर तिथे होती ती पंकजला म्हणते की सर, या लेडीजला रक्ताची गरज आहे, तिचं खूप जास्त रक्त गेलं आहे, तिला रक्तात चढवावं लागेल, तेव्हाच तिची डिलिव्हरी करणं सोपं होईल. हे ऐकून पंकज खूप जास्त टेन्शनमध्ये येतो, घाबरतो. ही गोष्ट श्रेयाच्या वडिलांना सुद्धा समजते. ते देखील टेन्शनमध्ये येतात की आता श्रेयाला लागणारं ब्लड पटकन कुठून मिळेल. आसपासच्या ब्लड बँकमध्ये चौकशी केली जाते, पण श्रेयाला जे ब्लड लागत होतं ते तिथे अवेलेबल नसतं. श्रेयाचे वडील इकडे तिकडे फिरत होते, रक्ताची चौकशी करत होते, पण कुठेच त्यांना ते रक्त मिळत नव्हते. आणि आता तर डॉक्टरांनी सांगितले होते की 1 तासाच्या आत श्रेयाला रक्त मिळाले नाही तर तिचा जीव जाऊ शकतो. हे ऐकून तर श्रेयाचे वडील खूप जास्त घाबरतात, कारण त्यांची श्रेया एकुलती एक मुलगी होती. इकडे पंकज सुद्धा गुपचूप काही हॉस्पिटलांमध्ये फोन करतो, परंतु रक्ताची व्यवस्था होत नाही. पंकज घाईतच डिलिव्हरी रूममध्ये येतो आणि श्रेयाची फाईल बघतो. तेव्हा पंकज त्या डॉक्टरला म्हणतो, मॅडम एक काम करा, तुम्ही माझे रक्त घ्या आणि त्यांना द्या, तुमचा ब्लड ग्रुप सेम आहे. खरं तर श्रेयाच्या फाईलवर आज पहिल्यांदाच पंकजनं तिचा ब्लड ग्रुप बघितला होता. नवरा बायको असून देखील बायकोला त्याच्यासाठी वेळ नव्हता. त्यांच्या प्रेमाचे कधी संभाषण झालेच नव्हते, म्हणून एकमेकांबद्दल दोघांनाही काही माहिती नव्हते. परंतु फाईलवर ब्लड ग्रुप बघून त्यानं घाईतच आपले ब्लड घ्यायला सांगितले. ती डॉक्टर देखील म्हणाली की ठीक आहे, तुम्हाला काही हरकत नसेल तर आपण लवकरच तयारी सुरू करू. आता एक बॉटल पंकजचे ब्लड घेतले जाते आणि इकडे श्रेयाला ते लगेचच चढवले जाते. श्रेयाची ट्रीटमेंट आता चांगली होते आणि डिलिव्हरी पण सुखरूप होते. ती एका मुलाला जन्म देते, परंतु पंकज तिथे डिलिव्हरीनंतर थांबत नाही. तो आपल्या केबिनमध्ये जाऊन आपल्या कामांमध्ये व्यस्त होऊन जातो. जेव्हा त्याचे पूर्ण काम संपते तेव्हा तो आपल्या घरी निघून जातो. इकडे जेव्हा श्रेयाला शुद्ध येते तेव्हा तिला समजते की तिला मुलगा झाला आहे. खूप सुंदर आणि अगदी पंकजप्रमाणे तो दिसतो. महिला डॉक्टर असते ती श्रेयाला अभिनंदन करते आणि श्रेयासुद्धा डॉक्टरला धन्यवाद म्हणते की तुमच्यामुळेच आज माझा जीव वाचला, माझं बाळ सुखरूप या जगात आलं. तेव्हा ती डॉक्टर मॅडम म्हणते, धन्यवाद मला म्हणू नका, धन्यवाद तर त्या डॉक्टरांना म्हणा ज्यांच्यामुळे आज तुम्ही जिवंत आहात, त्यांच्यामुळे तुमचा आज जीव वाचला. आज सगळीकडे तुमचं असणारं ब्लड मिळत नव्हतं, तेव्हा आमच्या साहेबांनीच त्यांचं ब्लड तुम्हाला दिलं आणि तुमचा जीव वाचवला. जर तुम्हाला वेळेत रक्त मिळालं नसतं तर कदाचित तुमचा जीव आज आम्ही वाचवू शकलो नसतो. तेव्हा श्रेया म्हणते, ते कोणते डॉक्टर आहेत ज्यांच्यामुळे मी आणि माझं बाळ आज सुखरूप आहोत, मी त्यांना धन्यवाद म्हणू इच्छिते. तेव्हा ती महिला डॉक्टर पंकजला तिथे बोलवते. जेव्हा श्रेयाची नजर पंकजवर पडते आणि तिला समजते की आपला नवरा पंकज हा या हॉस्पिटलमधील सगळ्यांच्या वरचा मोठा डॉक्टर आहे.
तेव्हा तिचे डोळे मोठेचे मोठेच राहतात. ती पंकजला बघतच राहते. आता तिला स्वतःचीच लाज वाटत होती. ती आपली मान खाली घालते आणि बोलते, हा तर माझा घटस्फोटित नवरा आहे, यानेच माझा जीव वाचवला. मी तर त्याच्यासोबत कशी वागत आले आहे, किती त्रास दिला आहे. माझ्या नजरेत तर याची किंमत नेहमीच शून्य होती. गरीब भिकारी असेच फालतू लोक आहेत असा विचार मी यांच्याबद्दल करत राहिले. मी कधीच माझ्या नवऱ्याची काळजी घेतली नाही आणि आज त्याच नवऱ्यानं माझा जीव वाचवला. आणि आज पहिल्यांदाच असं बोलून ती आपल्या नवऱ्यासमोर हात जोडून त्याच्या पाया पडण्याचा प्रयत्न करते. त्याची मनापासून माफी मागते आणि रडू लागते. तेव्हा पंकज तिला म्हणतो, हे बघ, पाय पकडायची गरज नाही. तुला जसे संस्कार मिळाले होते तशीच तू वागली गेली. आपले संस्कारच आपल्याला घडवत असतात. संस्कार तर आपल्याला आपल्या आईवडिलांकडूनच मिळत असतात. ते जे सांगतात तसंच आपण वागतो, बोलतो, करतो. तुझा याच्यामध्ये काही दोष नाही. तुझ्या आईवडिलांनी तुला नाही म्हणायची सवय लावलीच नाही आणि म्हणूनच तू अशी झाली. तुझ्या आईवडिलांनी जर तुला वेळेतच समजावले असते तर तू आमच्यासोबत इतकं वाईट वागली नसतीस. परंतु जाऊ दे, जे झालं ते झालं. तुझी आत्ताच डिलिव्हरी झाली आहे, बाळपण सुरक्षित आहे. 4-5 दिवस तुझी ट्रीटमेंट चालेल, त्यामुळे तुला इथेच राहावे लागेल. तू अगदी सुरक्षित आणि स्वस्थ होऊनच घरी जाशील. पंकजचे बोलणे ऐकून श्रेया परत एकदा रडायला लागते आणि त्याला म्हणते, आता मी तुझ्या या बाळाला घेऊन कुठे जाऊ? मला तर कोणतेच घरदार नाही, मला तुझ्यासोबतच घेऊन चल. तेव्हा पंकज म्हणतो, मी तर भिकारी माणूस, तुला कुठे माझ्यासोबत घेऊन जाऊ? आणि तुला माझ्या घरी घेऊन जाऊन मी तुझे महागडे छंद पूर्ण करू शकणार नाही. आणि राहिली गोष्ट, जरी तू माझ्यासोबत आली तरी मी तुला तुझ्या मनासारखे नाही राहून देऊ शकत. मी तुला असले छोटे छोटे कपडे नाही घालून देऊ शकत. मॉडर्न तर साडीमध्ये, पंजाबी ड्रेसमध्येही दिसू शकतं, त्यासाठी इतके छोटे कपडे घालणं गरजेचं नसतं. आणि तसंही तुला मोठमोठ्या हॉटेलांमध्ये, रेस्टॉरंटमध्ये मी घेऊन जाऊ शकणार नाही. तुझ्या कोणत्याच मोठ्या इच्छा माझ्याकडून पूर्ण होणार नाही, त्यामुळे मी तुला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकणार नाही आणि तूही माझ्यासोबत राहूच शकणार नाही. पंकजचे असे बोलणे ऐकून तिला अजून जास्त स्वतःचीच लाज वाटते. ती आपली मान खाली घालते आणि परत रडू लागते. हे सगळं दरवाजातून श्रेयाचे वडील बघत असतात. त्यांनाही त्यांच्या चुकीची जाणीव होते. आपण आपल्या मुलीला कधीच कोणत्याच गोष्टीत रोकटोक केली नाही, त्यामुळेच आज हे सगळं तिच्यासोबत घडलं आहे. ते समोर जाऊन हात जोडतात.
पंकजकडे मुलीसाठी माफी मागतात. पंकजला म्हणतात की माझ्या मुलीकडून खूप मोठी चुकी झाली आणि तिच्यापेक्षा जास्त मोठी चुकी तिच्या आईकडून आणि माझ्याकडून झाली, परंतु आता ही तुझ्या मुलाची आई आहे, हे मूल तुझंच आहे. ह्या छोट्याशा मुलासाठी तू माझ्या मुलीचा स्वीकार कर. तरीही पंकज ऐकायला तयार नव्हता. परंतु तेव्हाच पंकजचे आई वडील तिथे येतात. आपल्या नातवाला बघून ते लगेचच पंकजला म्हणतात, बेटा पंकज, आता श्रेया तुझ्या मुलाची आई आहे, हा आपला मुलगा आहे, तिला माफ कर, एक चान्स दे. आई वडिलांनी समजवल्यानंतर पंकज श्रेयाला माफ करायला आणि आपल्यासोबत घरी न्यायला तयार होतो आणि श्रेयाचा डिस्चार्ज पेपर तयार करून डिस्चार्ज घेऊन तिला व आपल्या बाळाला तो घरी घेऊन येतो. परत एकदा देवाला साक्षी मानून ते छोटंसं लग्न करून घेतात आणि आपलं आयुष्य नव्यानं जगायला सुरू करतात. आता श्रेयासुद्धा पंकजच्या आईवडिलांची काळजी घेत होती, त्यांच्या म्हणण्यानुसारच राहत होती. पंकज देखील बायकोची काळजी घ्यायचा, तिच्या आवडीनिवडी आपल्याला योग्य वाटेल तर नक्कीच तो पूर्ण करायचा. श्रेयासुद्धा आता समजदार झाली होती आणि तशीच वागत होती. आयुष्यामध्ये चांगलेच बदल तिच्याही तिनं घडवून आणले होते. मित्रांनो, या कथेतून आपल्याला एकच शिकायला मिळतं, एकुलतं एक मूल आहे म्हणून आईवडील आपल्या मुलांचा फार लाड करतात. ते जे म्हणतील ते त्यांना आणून देतात. नाही हा शब्द त्या मुलांना माहीतच नसतो आणि पुढे जाऊन याच गोष्टींचा त्याच मुलांना त्रास होतो. म्हणून आईवडिलांनी जरी तुमच्याकडे भरपूर संपत्ती असेल तरी या मुलांना नाही, नको घेऊ या परिस्थितीची जाणीव असू द्या, म्हणजे पुढे जाऊन तुमच्याही मुलांना कसल्याच गोष्टीचा त्रास होणार नाही. प्रत्येक आईवडिलांचा त्यांच्या मुलांमध्ये फार जीव असतो. साहजिक आहे, ते त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काहीही करू शकतात, परंतु कुठेतरी ते आईवडील ही चुकत असतात आणि त्यांचे संस्कार या मुलांमध्ये येतच असतात. म्हणून आईवडिलांनीच अगोदर मुलांना चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करा. पुढे जाऊन तुमचे मुलंही संस्कारीच बनतील. आणि ज्या मुली घमंडी असतात, ज्यांना पैशांचा खूप जास्त गर्व असतो, नशिबाने त्यांचं लग्न जर एखाद्या गरीब घरात झालेलं असेल तर त्या त्यांचा रुबाब सासरी दाखवण्याचा प्रयत्न करतात. परंतु जरीही गरीब असो, शेतकरी असो, प्रत्येकाला त्याचा स्वाभिमान प्रिय असतो. त्यांनी मेहनत करून इज्जत कमवलेली असते. तुमच्यामुळे ते त्यांची इज्जत धुळीस मिळवू शकत नाही. त्यामुळे अशा मुलींनी परिस्थितीसोबत मिळतं जुळतं राहावं. समोरच्या माणसांना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. कुणाला गरीब आहे, चांगले लोक नाही तसे म्हणून दुखवू नये.
ज्या स्त्रिया आपल्या नवऱ्यांना कमी लेखतात, वारंवार त्यांना टोमणे देतात, त्यांना त्रास देतात, नवऱ्याची काळजी घेत नाहीत, अशा स्त्रियांसाठी ही कहाणी ऐकण्यासारखी आहे. या कहाणीवरून बराच बोध आपण घेऊ शकतो. वेळ कुणाचीच सारखी राहत नाही. जे होतं ते प्रत्येकासाठी चांगलं होत असतं. लक्षात ठेवा, प्रत्येकाची वेळ ही बदलत असते. चला तर मग, ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. अशा स्त्रिया तुम्ही बघितलेल्या आहेत का तुमच्या लाईफमध्ये? कॉमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.